सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी महत्त्वाची सूचना आहे. उद्या 15 तारखेला अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा भव्य असा मोर्चा नागपूर या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटीच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया महत्त्वाची बातमी नेमकी काय आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा उद्या नागपूर या ठिकाणी मोर्चा होणार आहे. हा मोर्चा 11 डिसेंबरला होणार होता, परंतु 11 डिसेंबरचा मोर्चा रद्द होऊन तो 15 डिसेंबरला म्हणजे उद्या होणार आहे. सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी आज मोर्चासाठी नागपूरला निघायचं आहे. मोर्चाला निघत असताना सर्वांनी आपापली काळजी घ्यायची आहे. मोर्चाला येत असताना कोणीही आपल्या गळ्यातील दागिने, कानातील दागिने कोणीही सोबत आणू नका. आपला मोबाईल जपून ठेवा. चोरापासून सावध राहा. मोर्चाला जात असताना आपल्या गाडीतील ड्रायव्हरकडे आपले लक्ष असू द्या. जर तो गाडी जास्त पळवत असेल तर त्याला गाडी सावकाश चालवायला सांगा. नागपूर या ठिकाणी थंडीचे प्रमाण जास्त असल्यामुळे आपल्यासोबत थंडीपासून बचाव करणारे कपडे जसे की स्वेटर, शॉल असणे गरजेचे आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे तुमच्यासोबत ताप, डोकेदुखी, खोकला याच्या गोळ्यासुद्धा असणे गरजेचे आहे. उद्या तुम्ही नागपूरला आल्यावर सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी चाचा नेहरू बाल भवन, शुक्रवारी तलाव, गांधीसागर, नागपूर या ठिकाणी सकाळी 10 वाजता वेळेवर हजर राहायचं आहे. या ठिकाणी सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी एकत्र झाल्यावर मोर्चाला सुरुवात होणार आहे. हा मोर्चा चाचा नेहरू बालभवन, शुक्रवारी तलाव, गांधीसागर येथून निघून तो सुभाष मार्गे कॉटन मार्केट, लोखंडी पूल, टेकडी रोड, विधान भवनावर पोहोचणार आहे. मोर्चाला निघण्यापूर्वी संघटना तुम्हाला ज्या सूचना देईल त्याचं तुम्ही पालन करा. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मोर्चाला यश लाभो हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी, बातम्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. धन्यवाद.